लैंगिक अत्याचार प्रकरण आणि त्या संदर्भातली एक अपडेट. आरोपी अक्षय शिंदेची पीडित मुलीसमोर ओळख परेड होणार आहे. न्यायालयानं SITला आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळं आरोपी अक्षय शिंदेची मुलीसमोर ओळख परेड होणार आहे. येत्या 1 ते 2 दिवसात ही ओळख परेड होईल. तर SITनं आरोपीची ओळख परेड करण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज केला होता. त्यानुसार आता न्यायालयानं आरोपी अक्षय शिंदे याची ओळख परेड करण्यासाठी परवानगी सुद्धा दिलेली आहे. मोठी बातमी आणि मोठी अपडेट आपण पाहतोय badlapur प्रकरणातली. badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेची पीडित मुलीसमोर ओळख परेड होणार आहे. SITने या संदर्भातला अर्ज जो आहे तो न्यायालयात दिला होता आणि त्यानंतर आता न्यायालयाने परवानगी सुद्धा दिली आहे. प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वप्नील, आपण मोठी आणि महत्त्वाची अपडेट पाहतोय. खरं तर आता ओळख परेड करण्यासाठी म्हणून न्यायालयाने परवानगी दिलेली आहे. नेमकं कधी SITने हा अर्ज दाखल केला होता, त्यानंतर परवानगी देताना न्यायालयाने काय म्हटलंय, कधीही ओळख परेड होण्याची शक्यता आहे?
नक्कीच विक्रांत, 26 तारखेला जेव्हा न्यायालयामध्ये आरोपी अक्षय शिंदे याला हजर केले असता त्या टायमात त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी दिली होती. मात्र त्याच्यानंतर स्वतंत्र दुसरा गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आला. त्यासाठी SITने या न्यायालयामध्ये अक्षय शिंदे याची ओळख परेड व्हावी यासाठी मागणी केली आणि त्यासाठी अर्ज केला होता. त्यासाठी न्यायालयाने त्यांना आदेश दिला आणि सांगितले की येत्या एक या 2 दिवसामध्ये अक्षय जो आपला आरोपी आहे अक्षय शिंदे याची ओळख परेड व्हावी. ते ओळख परेड ते तो आता सध्या तलोजा MIDC आपल्या तलोजाच्या या जेलमध्ये आहे आणि त्याच जेलमध्ये त्याची येत्या 1-2 दिवसामध्ये ओळख पिरियड होणार आहे अशी माहिती आपल्या न्यायालयाकडून मिळालेली आहे.
धन्यवाद स्वप्नील दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.